मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात सर्व आरोपी निर्दोष सुटले, एन आय ए कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय. निकालानंतर राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांची प्रतिक्रिया. संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेणाऱ्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील निकाल अखेर आज आला. सतरा वर्षाच्या दीर्घ सुनावणीनंतर, तपास, राजकीय आणि सामाजिक वादविवादानंतर एन I एच्या विशेष न्यायालयानं सर्व सात आरोपींना निर्दोष घोषित करून न्यायालयीन इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा पार केला आहे, अशी प्रतिक्रिया राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी दिली.
मालेगाव बॉम्बस्फोटाचा खटल्याचा निकाल आज लागला आणि कर्नल पुरोहित, साध्वी प्रज्ञाजी या सर्व यांच्यासह सर्वांना दोषमुक्त, निर्दोष केलेलं आहे. कारण हिंदू टेररिझमच्या नावाखाली या निष्पाप निर्दोष लोकांना त्यावेळेसच्या काँग्रेस सरकारने जाणीवपूर्वकरित्या फसवलं होतं. कारण त्यांना दाखवायचं होतं की हिंदू टेररिझम आहे, भगवा आतंकवाद आहे. आणि त्यावेळेसच्या गृहमंत्र्यांनी सुद्धा पहिल्यांदा ती भाषा केली होती हिंदू टेररिझमची. आज दूध का दूध पाणी का पाणी झालं आणि संपूर्णतः त्यांना निर्दोष करण्यात आलं. पण दुर्दैव एवढंच आहे की विनाकारण अनेक वर्षापर्यंत कर्नल पुरोहित, साध्वी प्रज्ञाजी यांना हाल अपेष्टा त्या कैदेमध्ये सहन कराव्या लागल्या आणि देशासाठी किंमत मोजावी लागली. आणि म्हणून या काँग्रेसची जी मानसिकता होती त्याचा सर्वदूर निषेध करणं अत्यावश्यक आहे.